गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु. आपण नेहमी म्हणत असतो, आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य. हे आदिनाथ आहे, सर्वांचे पिता आहे, सर्व जगतांचे पिता आहे. आताच आपण म्हणतो महादेवाची पूजा, शंकराची पूजा आता प्रचलित झाली नाही. पूर्वीच्या काळी सुद्धा महादेवाची पूजा खूप करत असे. काही ठिकाणी असा उल्लेख आला आहे, शिवलिंग खांद्यावर घेऊन काही राजे लोक फिरत असत, असा उल्लेख आलेला आहे. आणि म्हणूनच हे परमपिता शंकर सर्वांचे कल्याणकारक आहे. <clears throat> शिव याचा अर्थ आहे पापनाशक आणि व याचा अर्थ आहे मुक्तिदाता. म्हणून शिव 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 म्हणता वाचे मूळ न राहे पापाचे, ऐसे महात्मा शंकराचे. स्वतः शिव शिव जर आपल्या मुखातून शब्द निघाला तरी आपल्याला खूप असं पुण्य लाभतं. आणि आपण हरिहर दोन्ही एकच आहे. शिवभक्त काय आणि पांडुरंगाचे भक्त काय, दोन्ही एकच आहे. राम रावण हे सुद्धा शिवलिंगाची पूजा करत असत. उज्जैनचा विक्रमादित्य राजा तो सुद्धा शिवाचा उपासक होता, शिवाची पूजा करायचा नित्य नैमित्तिक. रावणाने तर म्हणे एक कमळ कमी पडला असता आपलं शिर कमळ महादेवाला वाहिलं. असे एवढी महिमा आपल्या शंकराची आहे. आणि काशी विश्वनाथ हे सर्वश्रेष्ठ स्थान आहे. आपल्या भारतात बारा ज्योतिर्लिंग आहे, पण बारा ज्योतिर्लिंगापैकी काशी विश्वनाथ हे मंदिर सर्वश्रेष्ठ आहे. काशीमध्ये मरण आलं तर मनुष्याला मुक्ती लागते, परंतु मरण ते कुठे आणि केव्हा येईल याचा आपण विचारच करू शकत नाही. म्हणून आपण सतत जीव आणि शिव याचं ऐक्य साधनेच म्हणजे अध्यात्म ज्ञान होय. आपल्याला शिवाची महती कळणे फार कठीण आहे, परंतु कळल्यावर खूप सोपे आहे. आपल्या आत्म्यातच परमात्मा आहे, पर आत्मा परमात्मा. आणि शंकर हे बिंदू स्वरूप आहे आणि सृष्टीचे आणि सृष्टी करते स्वतः ते आहे. आणि त्यांचा तिसरा डोळा जर त्यांनी उघडला तर ते क्षणात सर्व सृष्टीचा नाश सुद्धा करू शकतात, असं त्यांचं स्वरूप आहे. परंतु त्यांचे जे उपासक आहेत त्यांना ते कधी त्रास होऊ देणार नाही. त्यांच्या पाठीशी ते नेहमी उभे असतात, त्यांना कोणताही त्रास होत नाही. आता आपण फक्त श्रावण महिन्यापुरतीच महादेवाची सेवा करतो नाही, फक्त श्रावण महिना नाही, बाराही महिने महादेवाची पूजा व्हायला आवश्यक आहे. महादेवाला दररोज तुम्ही पसाभर पाणी आणि एक बेलाचं पान जर वाहिलं तर त्या तुम्हाला खूप असं पुण्य लागतं. काही एक दुसरी काही लागत नाही महादेवाला, परंतु आपला भाव हा दृढ भावना आपल्याजवळ पाहिजे. म्हणून आपण महादेवाला फक्त श्रावण महिन्यापुरतं भजायचं नसतं, आपण बाराही महिने महादेवाची पूजा करायला पाहिजे. तेव्हा आपण म्हणतो आता श्रावण महिना संपला, आता आपलं सर्व नित्य नैमित्तिक सुरू नाही. तुम्ही आता इथून पुढे जे शिव उपासक आहे, महिनाभर ज्यांनी शिवाची पूजा केली असेल त्यांनी ती सतत चालू ठेवावी, हा माझा तुम्हा सर्वांना कळकळीचा संदेश आहे. आणि शिवशंकर हे आपण म्हणतो की त्वमेव माताच पिता त्वमेव त्वमेव बंधू सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविण त्वमेव त्वमेव सर्व मम देवदेव. आणि सर्व देवांचेही देव ते आहे, सर्व देवांचे देव आहे. श्रीकृष्णाने सुद्धा महादेवाची पूजा केलेली आहे, रामाने सुद्धा महादेवाची पूजा केली आहे. आणि आपण म्हणतोच की सत्यम शिवम सुंदरा, आणि शिवाला सत्य ते आवडतं आहे, खोटारडेपणा चालत नाही. आपल्याला वाटते आपण काय करतोय हे भगवंताला माहीत नाही, परंतु आपले जे काही कर्तव्य असतील, काय कर्म असतील, ते सर्व ते सर्वत्र बघतो आहे, भगवंताला सर्वत्र दिसते आहे. म्हणून आपण चांगल्या रीतीनं महादेवाची पूजा करा आणि सतत नेहमी सुद्धा तुम्ही महादेवाला विसरू नका, ही तुम्हाला कळकळीची विनंती आहे. श्री गुरु.